जय सियाराम. गुरुने दिलेला सिद्ध मंत्राचे सामर्थ्य. माणसाच्या आयुष्यात काही शब्द असे असतात जे त्याचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकतात. ते शब्द म्हणजे गुरुच्या मुखातून उच्चारलेला सिद्ध मंत्र. हा मंत्र फक्त काही अक्षरांचा जप नसतो, तो म्हणजे गुरूंच्या कृपा, गुरूंचा संकल्प आणि गुरूंची आत्मशक्ती याचे एकत्रित रूप असते. जेव्हा गुरु शिष्याच्या कानात मंत्र देतात, तेव्हा त्या क्षणी गुरु आपली शक्ती, संरक्षण आणि आशीर्वाद शिष्याच्या अंतरात स्थापित करतात. म्हणूनच तो मंत्र साधा शब्द नसतो, तो गुरूंचा साक्षात स्वरूप असतो. जो शिष्य त्या मंत्राचा नित्य जप करतो, श्रद्धेने, भक्तीने, त्यांच्या आयुष्यात चमत्कार घडतात. त्याचे मन शांत होते, विचार पवित्र होतात, कर्म उज्ज्वल होते. अडचणी येतात, पण त्यातून बाहेर काढणारी एक अदृश्य शक्ती त्याच्या पाठीशी असते. सिद्ध मंत्र म्हणजे गुरूंची चालती बोलती कृपा. तो मंत्र शिष्याच्या हृदयात दिवा पेटवतो, जो अंधारातही प्रकाश देतो, भीतीत धैर्य देतो आणि दुःखात आनंद देतो. गुरुने दिलेल्या सिद्ध मंत्राचा जप म्हणजे गुरुशी संवाद. तो जप म्हणजे प्रार्थना नव्हे, तो म्हणजे एक संबंध. जप करताना शिष्याचे मन गुरुच्या चरणाशी एकरूप होते आणि तेव्हाच खरे सामर्थ्य प्रगट होते. गुरु म्हणतात, मी तुला मंत्र दिला आहे, पण तो जिवंत ठेवायचा तुझा श्रद्धेने, म्हणूनच श्रद्धा आणि सातत्याने जप करणारा शिष्य आपल्या आयुष्यात चमत्कार अनुभवतो, कारण त्याच्या प्रत्येक श्वासात गुरूंचा मंत्र ध्वनित होतो. त्याच्या ओठावर गुरूंचा मंत्र, त्याच्या जीवनात अशक्य असे काहीच राहत नाही. जय गुरुदेव. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय सियाराम.